Maa Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी जिल्ह्यातील झिरो फाटा येथील हायटेक संस्थेचे संस्थाचालक चव्हाण दाम्पत्यावर हभप जगन्नाथ हेंडगे यांचा खून केल्याप्रकरणी गुन्हा पूर्णा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. या दाम्पत्याचा परभणी पोलीस प्रशासनाचे पथके शोध घेत आहेत, पण यामध्ये पाहिजे तेवढे यश मिळत नसल्यामुळे पोलीस प्रशासनाने एक प्रसिद्धीपत्रक काढून चव्हाण दाम्पत्य याची माहिती देणाऱ्याची नावे गोपनीय ठेवून योग्य ते बक्षीस देण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. वारकरी संप्रदायातील उखळद येथील हभप जगन्नाथ महाराज हेंडगे हे मुलीची TC काढण्यासाठी झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेत गेले. तेथील संस्थाचालक प्रभाकर उर्फ बाळासाहेब चव्हाण व सौ रत्नमाला प्रभाकर चव्हाण यांनी हेंडगे यांना मारहाण केली. या मारहाणीत हेंडगे याचा मृत्यू झाला. या प्रकरणात पूर्णा पोलीस ठाण्यात चव्हाण दाम्पत्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर चव्हाण दाम्पत्यांनी हेंडगे यांना मारहाण केल्याचे काही पुरावे देखील सापडले. त्यामुळे चव्हाण दाम्पत्यास पकडण्याचा प्रयत्न सुरू झाला, परंतु चव्हाण दाम्पत्य या घटनेचा जिल्ह्यात सर्वत्र निषेध करण्यात येत होता.
तोपर्यंत फरार झाले होते.
निषेधार्थ मोर्चा देखील काढण्यात आला होता. पोलिसांनी 9 पथके आरोपींना पकडण्यासाठी रवाना केली आहेत, परंतु चव्हाण दाम्पत्य हे जागा बदलत पळत आहेत. संपूर्ण राज्यात हा विषय गाजत असल्यामुळे पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी आरोपी पाहिजे असे प्रसिद्धीपत्रकच काढले आहे. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.